आणि आज आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि याच निमित्तानं देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणीबाणीवर टीका केली आहे. आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. काळ्याकुट्ट अध्यायाला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लेख लिहिलाय आणि त्यामधून लोकशाहीच्या हत्येचा काळा अध्याय असल्याचं म्हटलेलं आहे. फडणवीसांनी विशेष लेखामधून काँग्रेसवर निशाणा साधलाय. आणि दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं ट्विट काय आहे ते आपण पाहूयात. 25 जून 1975 देशातील एका काळ्याकुट्ट अध्यायाला आज 50 वर्ष पूर्ण. त्याला सुवर्ण महोत्सव म्हणायचं तरी कसं? महोत्सव हा चांगल्याचा करायचा असतो. संविधान आणि संविधानिक व्यवस्था आणि लोकशाही पायदळी तुडवणाऱ्या अध्यायाला 50 वर्ष आणीबाणीनं अनेक कुटुंबियांना उद्ध्वस्त केलं. घरातील कमावती व्यक्ती कारागृहामध्ये असताना अनेक कुटुंब कर्जबाजारी झाली. मानसिक आणि आर्थिक अशा दोन्ही पातळ्यांवरती शोषण झालं. मी केवळ 5 वर्षांचा होतो. माझे वडील गंगाधरराव फडणवीस यांनाही अटक झाली. कारागृहामध्ये डबा घेऊन जाताना किंवा त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी नेताना फक्त भेट होत असे. लहान वयामध्ये वडिलांपासून बराच काळ दूर राहावं लागलं आणि त्यामुळं मनातून चीड होती. फडणवीसांच्या लेखामध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण पाहिलेलं आहे. आणीबाणीला आज 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्याच निमित्तानं त्यांनी काँग्रेसवरती निशाणा साधला.
50 साल पहले इस देश में लोकतंत्र को समाप्त करने का प्रयास हुआ था. स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी ने न केवल इमरजेंसी लगाकर सारे विपक्ष के लोगों को जेल में डाला था और जो प्रधानमंत्री का पद है और प्रधानमंत्री का जो चुनाव है उसको किसी भी न्यायालय के परव्यू के बाहर निकाल दिया गया था और न्यायालय को, सर्वोच्च न्यायालय को संसद के अधीन लाने का प्रयास संविधान को बदलकर किया गया था. तो bharat की लोकतंत्र को समाप्त करने का काम 50 साल पहले स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी ने किया था.